ATM मधून 50,000 चोरणारे दोन भामटे पोलिसांच्या जाळ्यात. नांदुरा पोलिसांनी उत्तर प्रदेशमधून दोन आरोपींना केले गजाआड. ATM कार्डच्या माध्यमातून 50,000 रुपयांचा गंडा घालणाऱ्या दोन भामट्यांना नांदुरा पोलिसांनी उत्तर प्रदेशमधून अटक केली आहे. 17 जुलै रोजी नांदुरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापक राधेश्याम खडेलवाल यांनी पोलिसात तक्रार दिली की त्यांच्या बँकेच्या ATM मधून दुसरे ATM card वापरून व ATMचा विद्युत पुरवठा बंद करून 50,000 रुपयांची चोरी करण्यात आली. या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल करून प्रकरणाचा तपास सुरू केला. तपासादरम्यान CCTV मधील फोटो, व्हिडिओ व मोबाईल नंबरच्या साहाय्याने नांदुरा पोलिसांनी उत्तर प्रदेशमधील कानपूर येथील 23 वर्षीय हिमांशू राजेश कुशवाह व दीपक फुलचंद गुप्ता वय वर्ष 22 या भामट्यांना अटक केली व आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल, ATM कार्डही जप्त केले. दरम्यान आरोपींचा PCR घेण्यात आला असून चौकशी दरम्यान आणखीही गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.
नांदुरा पोलिसांनी बँकेचे CCTV check केले असता तिथे दोन इसम हे आपल्या चेहऱ्यावर रुमाल बांधून, टोपी घालून ATM सेंटरमध्ये गेलेले होते. त्यांनी ATM सेंटरची लाईट बंद केली आणि दुसरं ATM card वापरून बँकेतून 50,000 रुपये चोरी केलेले होते. त्यांचे वर्णन, त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग CCTV कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं. त्यावरून त्यांचे फोटो, त्यांचं मोबाईल व टॉवर लोकेशनवरून सदर आरोपींनी इतर ठिकाणी सुद्धा अकोट, दर्यापूर येथे सुद्धा गुन्हे दाखल केलेले होते. अशा आरोपींनी गुन्हे दाखल केलेले होते. त्या आरोपींचा शोध घेतला व आज रोजी त्या आरोपींना अटक केलेला आहे. ते आरोपी उत्तर प्रदेश येथील आहे. एकाचं नाव हिमांशू राजेश कुशवाह, राहणार कानपूर UP, दुसरा दीपक फुलचंद गुप्ता, राहणार कानपूर UP, असे दोन आरोपींना अटक केलेले आहे. त्यांच्याकडून त्यांनी वापरलेले, गुन्हा करताना वापरलेले ATM card तसेच मोबाईल सुद्धा जप्त केलेले आहे आणि जी चोरी केलेली होती अमाऊंट ती सुद्धा जप्त केलेली आहे. आता आरोपी नांदुरा पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे. पोलिसांनी PCR घेतलेला आहे. नांदुरा पोलीस तपास करीत आहे. पोलीस सब इन्स्पेक्टर सोळुंके हे या गुन्ह्याचा तपास करीत आहे.